तर महायुतीचे आमचे अकरा शिलेदार हे सिंधुदुर्गच्या जनतेच्या आशीर्वादामुळे काल बिनविरोध त्यांनी जाहीर झालेले आहेत मला ह्यामध्ये निवडणुकीच्या पुनरिंगणा रिंगणामध्ये ज्या पद्धतीने आमचे विरोधक किंवा प्रतिस्पर्धी हे हतबल झालेले आहेत त्यांच्याकडे उमेदवार भेटत नाहीत एक एक उमेदवार चार चार ठिकाणी उभे आहेत आपसामध्ये असलेली त्यांची भांडणं आणि जनतेमध्ये त्यांच्याबद्दल असलेला अविश्वास जो लोकसभेमध्ये दिसला विधानसभेमध्ये दिसला नगरपालिकेला दिसला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये दिसला म्हणून अधिकृत सिंधुदुर्गामध्ये महाविकास आघाडी उबाटाची राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे जनते जनतेला कळून चुकलेलं आहे त्यांच्या उमेदवारांना कळून चुकलेलं आहे की आम्ही उमेदवारी घेतली तरी जनतेचा विश विकास आम्ही उबाटा आणि महाविकास आघाडीकडून करूच शकत नाही हे शिक्कामोर्तब झालं असल्यामुळे त्यांनी आपलं आपला उमेदवारी फॉर्म स्वतःहूनच मागे घेतलेला आहे म्हणून जनतेच्या समोर जायचं आणि काय बोलायचं काय विश्वास द्यायचा कसा विकास करायचा कुठून निधी आणायची हा त्या त्या, त्या उमेदवाराला चांगलं माहीत असल्यामुळे हा नेतृत्वावर असलेला अविश्वास उबाटाच्या ह्याच्यामुळे हे सगळे तुम्हाला निकाल महायुतीच्या बाजूने लागतं नाही दिसत आहेत या हिरव साप विसरलेले आहेत कदाचित त्यांचा स्वतःचा इतिहास विसरलेला आहे की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि आमच्या संभाजी महाराजांनी हेच स्वप्न बाळगणाऱ्या औरंगजेब असेल किंवा टिपू असेल आणि है असंख्य यांच्या इस्लामिक मुघल राजांना ज्यानी ज्यांनी आमच्या ह्या देश हिंदू भूमीला हिंदू राष्ट्राला आमच्या हिंदू महाराष्ट्राला हिरवं करण्याचं स्वप्न बघितलं त्यांना ह्याच महाराष्ट्रामध्ये आम्ही गाडून दाखवलेलं आहे पाय तर त्या इम्तियाज जलील नावाच्या हिरव्या सापानी जरा त्या औरंगजेबच्या कबरीकडे जाऊन उभं राहावं आणि मग हे स्वप्न पहावं नाहीतर ये येणाऱ्या काळामध्ये हे जे आमच्या महाराष्ट्राकडे औरंग्या आणि टिप्याची स्वप्न बघणारे हे जे काही हिरवे साप आहेत त्यांच्यासाठी पण औरंग्याच्याच बाजूला दफन करण्याचे कार्यक्रम तर हिंदू समाजात हातात घेईल एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो साहेब जस्टिस सूर्यकांत यांना राजकारण यायचं आहे शिवसेना खटल्यावर हे महाशय तारीख तेच तारी आरोप जो आहे तो आता संजय केला मुळामध्ये संजय राजाराम राऊत आणि अर्बन नक्षलांमध्ये काहीच फरक नाही ज्या पद्धतीने देशाची न्यायव्यवस्था देशाची व्यवस्था राज राजकीय व्यवस्था आणि सगळ्या जे काही सत्ता केंद्र आहेत ह्यांच्याबद्दल अविश्वास निर्माण करण्याचा अजेंडा जो अर्बन नक्सलांचा असतो तसा तसा अजेंडा हार हा संजय राजाराम राऊत आणि ह्या लोकांचा आहे आणि म्हणून त्यांना ना न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे नाही कुठल्या दुसऱ्या सत्ता केंद्रावर विश्वास आहे जेव्हा निकाल ह्यांच्या बाजूने लागतो तेव्हा ह्यांना न्याय व्यवस्थेबद्दल हे गोडवे घातात पण जेव्हा न्याय व्यवस्था यांच्या विरोधात भूमिका घेते तेव्हा अर्बन नक्सलांसारखी भूमिका घेणारा हा संजय राजाराम राऊत हा खरं म्हणलं तर देशद्रोही आहे सर छोडो वाले समय मे महाराष्ट्र मे कहते ये हरा साप इम्तियाज जलील शायद आपला खुद का इतिहास भूल गया है की जिस औरंगज्या ने जिस औरंगजेब ने जिस टिपू ने हमारे इस महाराष्ट्र को और हमारे इस हिंदू राष्ट्र को हरा करने का सपना देखा उनको इस महाराष्ट्र में ही दफन करके हमारे छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज ने दिखा दिया है इसलिए खुद का इतिहास जितना जल्दी ये इम्तियाज जलील नाम का हरा साहब समझेगा उतना जल्दी उसको इतना समझ में आएगा कि ये हिंदू राष्ट्र है यहाँ भगवा ही रहेगा और जो जो इस भगवे हिंदू राष्ट्र को हरा करने का सपना देखेगा उसको उस औरंग्या के औरंग्या के बाजू में हम महाराष्ट्र का हिंदू समाज ये दफन करके दिखा देगा